पैशाव सामोला चालू विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल लय मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता पण भाजरानं आमच्यातच आमचा मनगाटा एवढे देणार पेटवून ओढलं तर सगळं काय कुणाला जाऊ कापकवत आहे मला मला दपकवत आहे महाराष्ट्र मला वापरतो म्हणजे माकडं आले मला दपकवतो एक जण अवघड आहे बोलून <गाँगी गाँचच्ञी> घेऊ <नहीं>। <गाँच्ञी> ना जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू मी तुम्हाला सात आठ जागा दिलो बाळ्या मला दिला काल तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भिकवाडा लागला राजा पल्लो तरी राजाच्या पडे सोडून या तालुक्याला पुढे झपायचं नाही हे सगळं आव सुना या ठिकाणी नाही दत्ता देशमुखाच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे